G News गणराज्य की बात.
नगरमध्ये जलजीवन योजनेतील भ्रष्टाचारावरून गाजली दिशा समितीची बैठक. खासदार निलेश लंके यांचा थेट राजीनाम्याचा इशारा. केंद्र सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी नगरमध्ये दिशा समितीची म्हणजेच जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस खासदार निलेश लंके आणि खासदार भाऊसाहेब वाघचौरे या दोघांची उपस्थिती होती. बैठकीत चर्चेचा केंद्रबिंदू ठरली ती जलजीवन योजना. या योजनेतील भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप या बैठकीत उघडपणे मांडले गेले. त्याच दरम्यान खासदार निलेश लंके यांनी थेट "जर मी चुकीचा असेन तर मी राजीनामा देतो" असे खुले आव्हान दिल्याने संपूर्ण सभागृहात एकच खळबळ उडाली. लक्षवेधी बाब म्हणजे या विधानानंतर उपस्थित अधिकाऱ्यांमध्येही प्रचंड गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. दिशा समितीच्या बैठकीत इतक्या स्पष्ट आणि थेट शब्दात राजकारण, जबाबदारी आणि भ्रष्टाचार यावर प्रश्न उपस्थित झाल्याची ही दुर्मिळ घटना ठरली आहे. ही बैठक केवळ योजनांचा आढावा घेणारी नव्हती, तर ती एका राजकीय लढ्याचं मैदान बनली होती.